फ्रेंड्स, बघा, मी आता एक नवीन गेम बनवलाय. मी तुम्हाला आता खेळून दाखवते.
हां.
टॅप मधून बी टॅप.
हां.
आणि मग
आणि मग काय करायचं परत?
गर्ल या बॉय.
गर्ल या बॉय समजा.
गर्ल.
हां, गर्ल.
आणि मी घेईल सर्कल.
बघू बघू, इकडं बघ.
सर्कल. हो.
हां, जे मनावर घ्यायचं, मनाने घ्यायचं, आपल्या मनावर घ्यायचं.
हां, आणि मी नंबर फोर.
हां. नंबर फोर, हां.
आता मला आलंय.
बघू बघू इकडं.
थांब दोन मिनिट. मी गर्लमध्ये शेप सर्कल घेतला होता.
हां.
Very very bad.
बघू बघू, गर्ल गर्लचं काय?
Circle, sorry, very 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 girl.
Very very goal. आणि फोर नंबरचा?
आणि थ्री, ओ हां, फोर, नंबर फोरचं गर्ल.
गर्ल. ए, फोर नंबर नाही का ते? ते काय घेतलं? कुठे फोर नंबर कुठे? हा, त्याच्यामध्ये नंबर असा लाईन न बघायचं का? बरं, मला वाटलं नंबर लिहिले.
असं first, second, third, fourth.
Fourth, बरं बरं.
बर.
असा गेम बनवलाय Shrisha बाळानी आमच्या.
दुसरा पण बनवला, थांबा, दाखवते.